मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं, दिल्लीवरून आपलं नवीन मटेरियल आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं ते मटेरियल आहे, एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. आणि आता ही ट्रॉली आहे बघा नवीन, तुम्ही बघू शकता ही ट्रॉली आहे नवीन. बघा ही सगळा सेटअप आता तयार होणार आहे, होल्डर लावायचं काम चालू आहे. त्यानंतर ह्या ट्रॉलीमध्ये फिटिंग होणार. आणि तुमचं कुठलं पण काम असू द्या, गावदेव, वरात, मिरवणूक, पालखीचा छबिना, त्यासाठी लाईटिंग तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. आणि आपण तीनशे किलोमीटरपर्यंत तुम्हाला ह्यांची सेवा देतोया. त्यामुळे तीनशे किलोमीटरपर्यंत आपला पत्ता आहे विटा शहर, गाव भांबर्डे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि आजूबाजूच्या तीनशे किलोमीटरच्या अंतरापर्यंत आपण काम करणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलं पण काम असू द्या, आपल्याला आवश्यक संपर्क करा. एकदम कमीतल्या कमीत तुमचं काम आपण करणार आहे. आणि मामांच्या आशीर्वादानं आपली आज ओळख दिल्लीपर्यंत झाली. सोलापूर चार पाच जिल्हा आपण वरडून काम करायला जातो ह्याचं ती फक्त आपल्या बाळूमामाच्या आशीर्वादानं. फक्त बाळूमामाच्या मेंढीमाऊली सेवा करा, बाळूमामाची भक्ती करा, आयुष्यात तुम्हाला कधीच काय कमी पडणार नाही. आणि हे जेव्हा पूर्ण सेटअप तयार होईल तेव्हा सुद्धा मी व्हिडिओ टाकणारच आहे. तुम्ही पण मला सपोर्ट करताय त्याबद्दल तुमचं आभार आहे. मानाचा जय बाळूमामा.